Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील जॉईंट फॉर पीस मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीनं काल दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी अँपी थिएटर येथे माजी आमदार दिलीपराव माने, सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख, ज्येष्ठ विचारवंत दत्तात्रय थोरे आणि रुग्णसेवक डॉक्टर प्रदीप छंचुरे यांना जे पी शांतता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. Joint for peace multipurpose society समाजातील विषमता दूर करून सामाजिक शांततेसाठी प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी संस्थेकडून जे पी शांतता पुरस्कार देऊन मान्यवरांचा सन्मान केला जातो. जे पी शांतता पुरस्कार मागील पाच वर्षांपासून समाजामध्ये मानवतावादी कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी महापौर आरिफ शेख यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक इजा तांबोळी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी फाउंडेशनचे अध्यक्ष जैनुद्दीन मुल्ला यांनी प्रास्ताविक केले. फाउंडेशनचे सचिव जैनुद्दीन पटेल यांनी पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा परिचय करून दिला. सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सचे महासचिव आणि कामगार चळवळीतील अभ्यासू नेते ॲडव्होकेट एम एच शेख यांना स्मृतिचिन्ह, शॉल आणि बुके देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच या पुरस्काराचे दुसरे मानकरी सोलापुरातील ज्येष्ठ विचारवंत दत्तात्रय थोरे यांचाही शांतता पुरस्कार देऊन यथोचित गौरव करण्यात आला. गेल्या चाळीस वर्षांपासून रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर प्रदीप छंचुरे यांचाही माजी महापौर आरिफ शेख यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. माजी आमदार दिलीपराव माने बाहेरगावी असल्याने त्यांचा पुरस्कार त्यांचे पुतणे श्री कोरे यांनी स्वीकारला. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवनाने करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अकबर खान पठाण यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट आसिफ शेख यांनी मानले. याप्रसंगी मंचावर इरफान लालकोट, अल्लाबक्ष सय्यद खां, शफीक रजभरे, सलीम शिकलगर, अकबर खान पठाण, ॲडव्होकेट आसिफ शेख, महबूब पटेल, युनुस शेख, जावेद मुजावर, सिकंदर सरोडगी, नवाज नाईकवाडी आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी पुरस्कार प्राप्त ॲडव्होकेट एम एच शेख, दत्तात्रय थोरे आणि डॉक्टर प्रदीप छंचुरे यांनी सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत व्यक्त केले.
हमारे मुल्क में होता है, कोई पुकारता है कि हम इनके घर में घुस के मारेंगे, हम इनके मस्जिदों में घुस के मारेंगे. ये कोई अमन की बात नहीं है और हम भी जो है इतना अमन नहीं चाहते कि आप हमारे सर कलम करके ले जाओ, हम खामोश रहेंगे. एक्शन का रिएक्शन होगा. फलस्तीन का बच्चा बच्चा जंग लड़ रहा है, वो कह रहा है कि मेरे मुल्क की जो हिस्सा है मुझे मिलना चाहिए और मुझे मेरे हुकूक मिलना चाहिए और उसके साथ पूरी दुनिया को खड़ा हो जाना चाहिए. फिर भी ये नाटो, ये अमेरिका और उसके अलायंस इसराइल के साथ खड़े हैं, क्योंकि वहां पर अमेरिका में जो कुछ होता है वो इसराइलियों के जरिए होता है. वहां के हुकूमत में अंदर घुस चुके हैं, ये नासूर बन चुके हैं, इसलिए वो डरते हैं, उसके खिलाफ बोलने को तैयार नहीं है. इसराइली बच्चा वहां जंग कर रहा है, ये हमको समझने की जरूरत है. ये इस्लाम और यहूदी के बीच की जंग नहीं है. आज हम पीस डे मना रहे हैं और आज वहां बमबारी हो रही है. किस पीस डे की बात करते हैं? यूनाइटेड नेशन को रोल लेना पड़ेगा.
एक दिन इक्कीस सितंबर को एक बेल होगी, एक मिनट का मौन रखा जाएगा और हम अमन कायम करेंगे। ये अमन नहीं हो सकता है। अमन तो वो हो सकता है जॉइंट फॉर पीस जो कर रही है, वो अमन हो सकता है। लोगों तक जो मैसेज जा रहा है वो अमन हो सकता है। साथियों, हम सब मिलकर।
लोकांनी पुस्तकं लिहिली, लेख लिहिले. रिचर्ड ॲटनबोरो नावाचा एक दिग्दर्शक होता, त्याला असं वाटलं की आपण गांधींवर सिनेमा करावा. तो भारतात आला आणि त्याला रत्नागिरी परिसरामध्ये सिनेमाचं शूटिंग सुरू केलं. महात्मा गांधी नावाच्या माणसावर हा सिनेमा बेतलेला होता. महाराष्ट्रातला एक पत्रकार गेला आणि त्याने रिचर्ड ॲटनबोरोला भेट घेतली आणि विचारलं की जगभरामध्ये एवढे सगळे स्वातंत्र्य सैनिक असताना, जगामध्ये एवढे सगळे लढवय्ये नेपोलियन सारखे असताना तुम्हाला फक्त महात्मा गांधीवरच का सिनेमा काढावा असा वाटला? त्यावेळेला रिचर्ड ॲटनबोरो त्या पत्रकाराला उद्देशून एवढंच म्हणाला की जगामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांनी आपला देश स्वतंत्र व्हावा, आपला समाज स्वतंत्र व्हावा म्हणून बंड केलं, तलवार उचलली, शस्त्रे परजली, लढाया केल्या, पण सगळ्यात महत्वाचं, या जगात तुमच्या देशातला महात्मा गांधी हा एकमेव माणूस असा आहे की ज्याने शस्त्र टाकून या देशामध्ये लढा उभा केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.